हॅलो गाईज, कसे आहात? होप मजेतच असाल. तर आज माझ्या घरी आहे हळदी कुंकू आणि मी म्हणजे माझी एक इच्छा होती की माझं जेव्हा मोठं घर होईल, हे मला नेहमी म्हणायचे हळदी कुंकू कर कर, पण माझी इच्छा होती की घर झाले की मी पहिल्यांदा हळदी कुंकू करणार माझ्या घरात, मोठ्या घरात. तर मागच्या वर्षी आमच्या घरी म्हणजे असं हे झाल्यामुळे, डेथ झाल्यामुळे कॅन्सल झालेलं. तर ह्या वर्षी मी पहिल्यांदा हळदी कुंकू करणार आहे आणि मी असे वाण आणलेत. तर तुम्ही बघू शकता सुपामध्ये असे छान मला हे वाण भेटले आणि मला खूप आवडले, त्यामुळे मी घेतले. मला खूप आवडल्यामुळे मी हे म्हणलं की हेच घेऊ. आणि आज अवनीचं बोरस्नानसुद्धा आहे, तर <laughs> त्याचीच तयारी चालू झाली. आता दिवसभर तर कामातच वेळ, म्हणजे छोटं मोठं घर आवरण्यात कामात वेळ गेला. आता म्हणलं की हे भरून घ्यावं आणि भरपूर सारे वाण आहेत, तर आता हे भरून घ्यायचे आहेत. आणि आता वाजलेत 5, 7चा टायमिंग दिलाय. आता एवढ्या 2 तासामध्ये मला पटापट तयार पण व्हायचंय आणि बाकीचे कामंसुद्धा उरकायचे. आता ह्यांना म्हटलं अजून ऑर्डर लिहायच्यात, तर मलाच काय समजत नाही. तर आता जेवढं होतं तेवढं आता हे पण मला मदत करतीलच. बाकीचे आता हळूहळू कामाला आम्ही सुरुवात करू. तर हे सुद्धा मला मदत करतात ते, कारण की एवढे सारे आपण हळदी कुंकू भरलेत वाणमध्ये.
छान आहे ना?
वाव, कसलं क्यूट आहे.
आता हे भरून तर झालेत हळदी कुंकूचे करंड, आता बाकीची तयारी करायची आता फटाफट.
तर हे अशा क्लिपांच्या आता ऑर्डर लिहायला आलोय आम्ही.
एवढं का? हे बघा. जा उठीत ना.
काय ते चिकट आहे त्याला? अगं नाही ग, मी तुला देतो ते तसं चिटकवतो. आणि इथं तू डायरेक्ट बांधू नको त्याला, मी तुला देतो चिटकवायची पद्धत करून. तू उठीत ना. तर आता आमचं काय म्हणतात त्याला, पार्सल पॅकिंग करून झालेले, सगळे पार्सल घेऊन गेले. तर आता आम्ही घरातलं डेकोरेशन करणार आहे. तर चलो, काय म्हणताय?
हा चला उरका पटापटा.
चला उरका पटापटा, उठा इथनं. चला टेप कुठे?
उठ ना तू, उठ ना इथना.
टेप घे, चल टेप घे, टेप घे आणि कैची घे, चल.
तू जा, ते भेळ जा.
चलो चिटको आता.
चिटको.
एवढं बारीक बारीक पतंग आले. एवढं बारीक.
डेकोरेशनचे
हे देवापाशीच ठेवून त्याला.
इथं पण लावू का असं?
लाव ना. दरवाजा उघडेल पण दरवाजा थोडंसं अलीकडचे.
इकडे लावते, इकडं असं
हां.
आहे ना, म्हणजे दार पण उघडता येईल.
झेंडूचे फुलं. छान वाटतंय. असं हे छोटंसं झालंय.
मी काय म्हणते, ह्याच्यावरती व्हाईट कापड हातरायचं का ते? काय वाटतंय तुम्हाला?
हे पण बदललं आता.
ते अवनीचं
आता अवनी आल्यावर खुश होईल एकदम. हो हो.
ते म्हणत होते माझं ड्रॉइंग काढ बाहेर रांगोळी. मी पिंक कलरचा ड्रेस घातलाय, पिंक कलरचा ड्रेस.
काढली का रांगोळी? काय मी रांगोळी काढली. अवनीचे बोर्स ना हळदी कुंकू छान काढले.
तर आता तयारी मी थोडंफार हे असं मांडून ठेवते. असे पानं घेतले, खायची पानं, मस्त असे वाण मांडून ठेवते.
अवनी कुठे गेली? तिला आवरायला लागेल ना.
अवनीला आवरायचं, तिला बोलूनच घ्या जरा.
तर हे मागाशी उजेडामुळं व्यवस्थित दिसत नव्हतं, तर हे आता असं दिसतंय थोडंसं डेकोरेशन. अजून अंधार पडले अजून भारी वाटेल. फोटो येतील तिचे चांगले. सुपारी पण लागेल ना त्यात.
हा
हे बघा जुने 500ची नोट. वजन आहे नोट में वजन. हम्म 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 काय आलं
इकडे इकडे
काय?
अवनी बाळा, हाताला काय लावून आली तू असं?
हे टिक्का काय लावलाय गळ्याला?
बघू
गळ्याला कोणी लावलाय? पण तिचे तोंड हात पाय धुते.
चल फ्रेश हो आपण.
हे का गळ्याला कोणी लावलं? अरे बापरे,
काय?
रील स्टार.
रील स्टार आहे का तू? <laughs>
बघा तिला रील स्टार.
एवढं बास होईल का पण?
तर पहिल्यांदा आमच्या घरी हळदी कुंकू आहे आणि खूप छान असं वातावरण झालंय घरामध्ये. तर ही बघा छान दिसते ना?
अवनी तुला आवरायचंय ना? हिला पण आवरायचंय मला अजून.
कशाला आवरायचं, छान दिसती.
तिला अजून दागिने ते घालायचे. तिला काय?
विठ्ठल रुक्माई, मी विठ्ठल, ही माझी रुक्माई. हा
आरुष तू आवर ना.
सगळ्यांना बोलावलंय मी.
कुणाला?
सगळ्यांना.
सगळ्यांना
हे मोराचा पंख लाव तिथं.
मोराचा पंख.
तिळगुळ पण ठेव मग.
हा वन इथं
ठेव.
कसं वाटतंय? का सेंटर हल्लाय वाटतंय ना?
नाही बरोबर राहू.
ह्याचा हल्लाय की. हा
छान वाटतंय हो काय? कसं वाटतंय क्लिप? ब्रँड आहे ब्रँड. हा
चांगलं वाटतंय.
जा घेऊन ये, तुला काय घालायचं.
हा मग मी काय म्हणत होते, तू खोललं होतं का हे? तर गाईज मी फायनली तयार झाले आणि खूप लेट झाले, 7:30 वाजलेत आणि माझी गडबड गडबड होती. आणि <laughs> व्लॉग आहे ना, व्लॉग घेणं ह्यासाठी अवघड असतं, कारण की आत्ता दोन लेडीज येऊन गेल्यात आणि त्यात आरुषने बोलून आणलं की चला चला झालंय सगळं, आलेत सगळेजणी, आणि ते आले आणि खरं तर अजून कोण आलं नाहीये आणि मला अजून छोटंसं शूट घ्यायचंय. चल ये बाळा, तुला आवडते. तिळगुळचं घालू ना ये. हा आवरायला घेतले आम्ही, अवनीला आवरणार आहे. अवनीला मला असं वाटतं छोटंच घालावं ना.
लय मोठं आहे ना ते. ते छान वाटेल है ना त्यापेक्षा, है ना?
खाऊ का?
खाऊ नको आपण. हे काढू का एक? हे लय झाले तिला गजगज आहे ना. थांबा.
बघू अंगठी अवनी.
कमलाने सजवली.
बिंदी.
बिंदी. मम्मी, मी चवला.
हं? भांग तुझं पडत नाही ग. इकडं बघ, इकडं.
चॉकलेट खाल्लं. कसं बसणार ते? काहीतरी लावायला लागेल ना तिला.
लावणार ना मग मी. असं काय म्हणताय तुम्ही? कसं दिसतंय सांगा.
छान दिसत.
बिंदीच लावू आपण. थांब, मी जरा आले ते घेऊन पिन.
छोटा नाही राहिलं मी.
बस.
तू इथं बसला. छोटा नाहीये ना मी.
बघा हे बोरं खाऊन कसं टाकले.
छोटा नाहीये, मोठा आहे आता. माझं बोट
अय आरुष, ते बेसिन मध्ये टाक.
घाल गावनी नथ मम्मी सारखी बघ.
नाक नको फुगो.
काय नाही.
आव नाव टाऊन आ.
छान दिसतंय.
बघू.
सेम हे सेनापती, ते शिवाजी महाराजांचं पिक्चर बघा.
छान दिसतंय हा, बिंदी बिंदी छान दिसते माझ्या बघू.
अं? फोटो मध्ये नीट आहे ना, काय म्हणते, बोलले होते ना ते भांगच सूट नाही झालं मला. डोक्याच्या वरती लावले तू अगं.
भांग दुसरा पाडू का?
हम्म?
भांग दुसरा पाडू?
नाही, राहू दे, चल.
मम्मी.
बघा.
हम्म.
बाहेर आली थोडस, घरी गेल्यावर फोन कर. अगं, कावेरीची मम्मी, कावेरीने फोन केला.
त्या दिवशी उचलले होते ना म्हणून.
हा.
पण उचलायला कुठे एक तर भेटलं बाई.
अरे बापरे.
सगळं दीदीला दिली.
दीदीचे ठेवले होते ना त्यांनी सासून.
आणखी दीदीला दिली मी. दीदी दीदी
धूप पण आणलं होतं आम्ही.
होय की इथं आरुष मोती मोती.
आई.
पहिला खा.
किडे बघ त्यात.
उधर बच्चा.
पहिला चॉकलेट द्या.
आरुष, बाजूला सरक.
वत वत आरुष. थोडं वत आणि थोडं खा.
बसायचं.
तुला देते.
इकडं बघ, इकडं. आता कुठं देते काढून?
कधी पाणी आलतं? पाणी येऊन गेलं?
अरे तू पुढं बघ इकडं अवनी.
कोण? घेतात म्हणून मी.
आरुष खाली बस.
असं असतं का?
ए बाबा, तुम्ही इकडे पडशाल तो का बरं? बाबू, साऊथ आफ्रिका.
हा, काय झालं मला सांग.
त्याला पाहिजे होती.
कोणाला मग?
पोरींची तर बिलकुल नाही बोलत.
एकविरा देवीला जाऊन आले तो, देवीला जाऊन आले, टोपी घालून आले, त्यामुळे तो बोलत नाही.
मला
नाव घ्या, नाव घ्या.
लावित होते कुंकू, त्यात पडला मोती, महादेवासारखे पती मिळाले, भाग्यवान किती.
नाव घ्या.
सोलापूरच्या सटकाव पोलिसाची लाईन, महादेवचं नाव घेते सिरसटची.
तर माझी मम्मी चपात्या करते. माया. यश भाऊ, यश शिंदे बोलले का काय तुम्ही पर्सनल? अरे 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 अरे, मग कशाला बोलतोय तू? आमचे पप्पा अभ्यास घेतात त्या आवनीचा. बघा, कपडे घालून काढून तयार आणि आरुष दादाला अभ्यासाचं काही पडलंच नाही.
शिवाजीनगर तिथंच गेलो वापस, त्याला फोन लावला.
तर सगळा कार्यक्रम झाला.
Happy birthday to you.
थंड आहे ना?
तर रात्री खूप लेट झाला आम्हाला जेवायला आणि रात्रीचं थोडंसं शूट घेतलं होतं जेवण बनवतानाचं. नंतर मम्मीचा बड्डेचा केक कटिंग केला आणि मी फर्स्ट टाईमच हळदी कुंकू केलं होतं, त्याच्यामुळे मी वाण आणले होते हळदी कुंकवाचे आणि खूप सारे लेडीज होते, त्याच्यामुळे ह्यांना जास्त व्हिडिओ शूट करायला जमलं नाही आहे. कारण की असं झालं की सगळे एकसाथच आले, असं नाही की एक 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 करत आले. नेहमी सगळेजणी असे थोडंसं लेट येतात म्हणून ह्या हिशोबाने होतं, पण असं झालं की सगळे एकत्रच आले. म्हणजे मी जेवढ्यांना सांगितलं होतं ते आमचे रिलेटिव्ह झाले, मम्मीचे फ्रेंड झाले, सगळेजणी एकत्रच आले आणि त्यामुळे एवढी गर्दी झाली ना की मलासुद्धा काही सुचलं नाही की म्हणजे काय राहिलं आणि काय नाही. त्याच्यामुळे जे जसं कार्यक्रम चालत आला ना तसंच पटापट त्या हळदी कुंकू पण सोबत झालं आणि बोर स्नान पण एकत्रच झालं दोन्ही पण. आणि मला असं वाटलं होतं की एक एक करून गोष्टी होतील, तसं काही झालं नाही, पण छान झालं. छोटंसंच ब्लॉग शूट झाला. ह्यांना जास्त लेडीज असल्यामुळे व्हिडिओ शूट करायला जमलं नाही, तर थोडंसं समजून घ्या. आणि कसा वाटला ब्लॉग नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि बाय बाय.